महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भगवंतानी निर्माण केला असतो आदरणीय पूजनीय भिक्खू संघ, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण आज भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील भाग पहिला आणि त्या भागामध्ये सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या अगोदरचं त्यांचं जे काही कुळ आहे ते आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात अर्थात उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते. सबंध देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता. त्यापैकी काही राजावर एका राजाची सत्ता होती तर काही एका राजाची सत्ता नव्हती. ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात उत्तर भारतामध्ये त्यावेळेला एक राज्य नव्हते आणि संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या निरनिराळ्या राज्यामध्ये हा देश विभागला गेला होता. त्यापैकी काही राजाची राजावर ज्या राज्यावर राज्यसत्ता होती तर काही राजावर राजसत्ता नव्हती. राजाची सत्ता असलेले राज्य एकूण सोळा होते आणि त्या काळामध्ये राजा म्हणून ज्याला आपण संबोधत होतो अशा राजाची राजसत्ता असलेले एकूण सोळा राज्य होते त्या काळामध्ये. त्यांचे नाव आपण आपणा सर्वांना माहितीच आहे, जसं की अंग, मगध, काशी, कोशल, वज्जी, मल्ल, चेदी, वत्स, कुरु, पांचाळ, मत्स्य, सौरसेन, अश्मक, अवंती, गांधार आणि कंबोज. ही जी सोळा राज्य होती या राज्यावर राज्याची सत्ता असलेले हे राज्य आहेत. एकूण सोळा राज्य आहेत आणि ज्या राजावर राजाची अधिसत्ता नव्हती ती होत ते म्हणजे कपिलवस्तू, ते शाक्य, पावा व कुशीनारा येथील मल्ल, वैशालीचे लिच्छवी, मिथेलचे विदेह, रामग्रामचे कोलीय आणि अक्कलकपचे बळी आणि रिस्पुतचे कलिंग, पिप्पलवनाचे मौर्य आणि ज्यांची राजधानी शिशुमगारी होती ते म्हणजे बग्ग. ज्या राजावर राजाची सत्ता होती त्या राजांना जनपद असे म्हटले जात होते. आणि म्हणून ज्या राजावर राजाची सत्ता होती त्या राज्याला जनपद म्हणून असे ओळखले जात होतं व ज्या राजाची राजसत्ता नव्हती त्या राजांना संघ किंवा गणराज्य असे म्हटले जात होते. इथे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे की ज्या राजावर राजाची सत्ता होती त्या राजांना जनपद असं म्हटलं जात होतं व ज्या राजावर राजाची सत्ता नव्हती त्यांना संघ किंवा गणराज्य असे म्हटले जात होतं. कपिलवस्तू येथील शाक्यांचा शासन पद्धतीविषयी विशेष अशी माहिती सखोल मिळत नाही, परंतु राजाची शासन व्यवस्था प्रजासत्ताक होती की त्यावर काही विशिष्ट लोकांची सत्ता होती हे अद्याप आपल्याला समजून येत नाही. तथापि हे मात्र निश्चित होते की शाक्यांच्या गणतंत्र राज्यावर अनेक राजवंश ते आळीपाळीने राज्य करत होते आणि म्हणून या राज्यामध्ये अनेक शाक्यांचे जे काही शाक्य कुलीय आहेत ते आळीपाळीने त्या राज्यावर राज्य करत राज्य करत होते. अशा प्रकारे राजसत्ता चालविणाऱ्या राजघराण्याच्या प्रमुखाला राजा असे संबोधले जात होते. आणि या राजघराण्याची ज्या राजाची राजसत्ता होती त्याला राजा असं त्यांना संबोधलं जायचं. सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी राजपद धारण करण्याची पाळी शुद्धोधनाची होती आणि मग सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला त्यावेळेला शुद्धोधन राजाची राजपद ग्रहण करण्याची वेळ त्यावेळी होती. शाक्यांचे राज्य भारताच्या ईशान्य कोपऱ्यात वसले होते. ते एक स्वतंत्र राज्य होते आणि हे एक स्वतंत्र राज्य होते, परंतु कालांतराने कोसल देशाच्या राजाने शाक्यावर आपले आधिपत्य गाजवलेले आहेत, प्रस्थापित करण्यात यश मिळवले आहे. कोशलाधिपतीच्या अधिसत्तेमुळे शाक्यांना कोशल राजाच्या अनुज्ञेखेरीज आपल्या राजसत्तेचे काहीही अधिकार वापरणे अशक्य झाले होते. तत्कालीन राज्यात कोशल राज्य हे एक सामर्थ्यशाली राज्य होते. मगधाचेही राज्य तसेच प्रबळ होते आणि कोशल देशाचा राजा प्रसेनजित व मगध देशाचा राजा बिंबिसार हे मात्र सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होत. आणि म्हणून कोशल देशाचा राजा प्रसेनजित आणि मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाच्या समकालीन हे होते. तर हा भाग या ठिकाणी आपण बघितला. आपण सिद्धार्थ गौतमाचं संपूर्ण कुळ आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आपल्याला यावरून लक्षामध्ये येते की सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळेला त्या काळामध्ये शुद्धोधन राजा यांची राज करण्याची वेळ होती आणि त्या काळामध्ये सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला आणि अशा पद्धतीने हा संपूर्ण भाग आपण या ठिकाणी बघितलेला आहे. आजच्या या भागामध्ये एवढंच बघून आपण या ठिकाणी थांबूया. सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो आणि मी माझे लांबलेले दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतोय. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब बुद्धानुभावेनं सब धम्मानुभावेनं सब संघानुभावेनं सदा सोत्थी भवन्तु ते.